मुदखेड नगरपंचायत निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट उमेदवाराचा भाजपाला पाठिंबा. मुदखेड नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर एक मोठा राजकीय भूकंप झाला आहे. प्रभाग क्रमांक सहा ब मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बंड कैलास सुरणे यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. या पाठिंब्यामुळे मुदखेड नगर परिषद निवडणुकीतील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. बंड कैलास सुरणे यांनी भाजप उमेदवाराला पाठिंबा देण्याची घोषणा एका कार्यक्रमादरम्यान केली. यावेळी माजी आमदार अमर राजूरकर, प्रवीण गायकवाड, विजय येवणकर, डॉक्टर माणिकराव जाधव, कांचन गिरे, श्याम चंद्रे, प्रकाश बलपेवाड, मारुती पाटील संकतीर्थकर, सुभाषराव शहाणे, गजू कमळे, गजानन सचिन चंद्रे, राजू बारतोंडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा पाठिंबा मुदखेड नगर परिषद निवडणुकीत भाजपासाठी जमेची बाजू ठरू शकतो आणि प्रतिस्पर्धी पक्षांसाठी हा एक धक्का मानला जात आहे.
आज मुदखेड नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज महानगर प्रमुख अमरभाऊ राजूरकर व त्याच्या तसेच त्यांच्यासोबत आलेले नांदेड येथून येवनकर साहेब, तसेच डॉक्टर माणिकराव जाधव साहेब, तसेच भाजपाचे नेते प्रवीणजी गायकवाड साहेब, तसेच मुदखेड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचे प्रतिनिधी माधव पाटील कदम, या प्रभागातील उमेदवारा शोभाताई बलफेवाड यांचे प्रतिनिधी प्रकाश बलफेवाड, तसेच या मुदखेड नगरीचे माजी नगराध्यक्ष तसा तथा आताचे पद उमेदवार सुनील दादा शेटे त्यांच्यासोबत असलेले सर्व मान्यवर, आज आपण यासाठी जमलो आहोत की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस हा मित्रपक्ष आहे. त्या पक्षाच्या वतीने आपल्या प्रभागातील एक धनगर समाजाचा तरुण कैलास सुरणे याने राष्ट्रवादी पक्षाकडून या ठिकाणी उमेदवारी दाखल केली होती आणि त्याचा विषय एकच होता निवडणुकीला उभा टाकण्यामागचा की जे खंडोबा मंदिराचं सभागृह आहे किंवा त्यांच्या समाजातील काही मागण्या असतील त्या वेळोवेळी मागणी केल्या असताना देखील पूर्ण होत नव्हत्या, म्हणून त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी उमेदवारी दाखल केली होती. पण आदरणीय माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सुरणे यांना शब्द दिला की येणाऱ्या काळात धनगर समाजाचा खंडोबा मंदिर येथील सभागृह असेल किंवा त्यांच्या समाज समाजातील काही मागण्या असतील ते माझ्या माध्यमातून पूर्ण करू. तसेच सुनीलदादा शेटे व प्रकाश बलपेवाड, आमचे मित्र गजू कमळे यांनी त्यांना विनंती केली आणि त्यांच्या विनंतीला, साहेबांच्या विनंतीला मान देऊन आमचे मित्र कैलास सुरणे यांनी आज सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी धनगर समाजाचे तरुण आहेत, त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांनी सर्वानुमते असा निर्णय घेतला आहे की या प्रभागातील दोन्ही उमेदवारांना भाजपाला पाठिंबा द्यायचा. त्याबद्दल सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. मी कैलास सुरणे यांचं स्वागत करतो की येणाऱ्या काळात भाजपा पक्ष असेल किंवा माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, श्रीजयाताई चव्हाण असतील आणि या बाबा या भागातले दोन्ही उमेदवार असतील आणि अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, आपल्या जे जे मागण्या असतील समाज हिताच्या, नक्कीच आपल्या मागण्या या ठिकाणी पूर्ण करण्याचा या ठिकाणी मी त्यांच्या वतीने असा शब्द देतो. या ठिकाणी अमरभाऊ राजूरकर साहेब यांना मी विनंती करतो की कैलास सुरणे व त्यांच्या सहकाऱ्यांचा या ठिकाणी भाजपाची दस्ती घालून आपलं स्वागत करावं.
नगर परिषदेच्या निवडणुकी सुरू झालेली आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. येत्या दोन तारखेला मतदान आहे. तत्पूर्वी मुदखेड नगरपालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे उमेदवार कैलासजी सुरणे यांनी आज भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुनीलदादा शेटे तसेच आमचे आमच्या भगिनी अल्पेवाड यांच्या स्मरण यांच्या पाठिंबा देण्याकरता त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि त्यांनी आपला पूर्ण जाहीर पाठिंबा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना जाहीर केलेला आहे. आमची काल कैलास सुरणे यांची चर्चा झाली. त्यांना सांगितलं की आपण सर्वजण मित्रपक्ष आहोत आणि आपण उभारलात मताची विभागणी होईल आणि इतर पक्ष निवडून येतील. त्यांनी चांगला विचार केला त्याचबरोबर त्यांनी काही मागण्या केल्या. भारतीय जनता पक्षाची जर इथं सत्ता आली आणि आपले तीनही उमेदवार विजयी झाल्यास आमच्या काही समाजाच्या मागण्या आहेत, ते धनगर समाजाचे होतकरू कार्यकर्ते आहेत, तुम्ही खंडोबा मंदिरचा प्रश्न असो किंवा धनगर समाजाच्या इतर मागण्या असो, त्या मागण्या पूर्ण कराव्यात अशा मागण्या त्यांनी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण आमच्याकडे केल्या आणि त्यांना साहेबांनी सांग सकारात्मक प्रतिसाद दिला आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही मदत करा, येणाऱ्या भविष्य काळातील आज आचारसंहिता असल्यामुळे आज काही बोलता येत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्या ज्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि तुम्ही जो आम्हाला पाठिंबा दिला आहे त्याकरता आम्ही तुमचे आभार मानू. त्यामुळे आज मी आमचे मित्र कैलास सुरणे आणि त्यांचे जेवढे आलेले प्रतिनिधी आहेत त्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना ह्या पक्षाची सन्मानाने वागणूक मिळेल, सन्मानाने त्यांचे कामं होतील यात ह्या प्रसंगी सांगतो. आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे नक्कीच आमच्या ह्या भागातील आमचे उमेदवार सुनील शेट्टी असो किंवा बलकेवाड असो किंवा आमचे वरचे उमेदवार आमच्या विश्रांतीताई कदम असो, यांना भरघोस असा पाठिंबा मिळणार आहे. त्याबद्दल त्यांचे मी मनस्वी आभार मानतो आणि त्यांचा त्यांनी दिलेला पाठिंबा आम्ही स्वीकार करतो. जय श्रीराम.
मी कैलास दत्ता सुरणे, रा- राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार. मी काही मागण्या केल्या होत्या धनगर समाजासाठी, धनगर समाजाचं सभागृह होण्यासाठी. तर धनगर समाजाला मी सर्वांना विश्वासात घेऊन काम करत आहे. मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी यांना धर सर्व धनगर समाज माझ्या पाठीशी घेऊन पाठिंबा देत आहे. तरी आमच्या मित्रपक्षामध्ये दोन्ही समाज, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी याच्यातून दुसरा कोणी तिसरा येऊ नये म्हणून मी मित्रपक्षाला पाठिंबा देत आहे. जाहीर सर्व धनगर समाज आणि मी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतो.
नाही, आपल्याला काय दबाव तंत्र टाकण्यात आला काय?
नाही नाही, कोणता दबाव फिबाव कोणत्याच गोष्टीचा काय आलेला नाही. मी माझ्या मनानं व धर्ग सर्व धनगर समाजाचे निर्णय घेऊन मी हे घेतलेला निर्णय आहे व भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतो.
आपल्या प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार आहोत आपण?
मी मी माझ्या सर्व मतदान प्रभागाला आवाहन करतो की आपली हे सीट भारतीय जनता पार्टीचे काढून द्या. आपले येणाऱ्या भविष्यामध्ये येणं आपले पूर्ण काम करतील व आपल्याला जे साहेबांना दिलेल्या सभागृहाचं काम आपल्याला येणाऱ्या काळात पूर्ण होणार आहे, त्याच्यासाठी मी होईल तेवढं सर्व समाजांना हे करतो की त्यांना पाठिंबा देऊन मतदान अ, तिन्ही उमेदवारांना भाजप कमळाला निशाणीला बटन दाबून अ, विजयी करून द्यावे, ही माझी नम्र विनंती.